स्कूटरवर बसलीये का उंटावर बसलीये? राजस्थानात गेल्यासारखं वाटतंय. कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? अगं बाई, किती छान लाल रंग आहे, मला खूप आवडतो. थोडा वेळ तुम्ही 30 सेकंद, 60 सेकंद थांबले की चिडचिड करता. तो बिचारा ट्रॅफिक पोलीस उन्हात, तान्हात, पावसात 8-8 तास तिथे उभा असतो. दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है. लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया. सिंपल. तुलनाच करायची ना, अशी तुलना करा. तुम्हाला डोळे आहेत, कान आहेत, हसू शकताय, बोलू शकताय, श्वास घेऊ शकताय. हो, कोविडच्या नंतर हजारो लोक, लाखो लोक मेले. आज मी जिवंत आहे. परमेश्वराचे आभार मानत प्रत्येक श्वासाला की मी आज जिवंत आहे. बस, तुम्ही ठरवलं की आयुष्य पॉझिटिव्ह आहे, टेन्शनच गेलं तुमचं, काय प्रॉब्लेमच नाही. पॉझिटिव्हली पोहोचला तिथे, ओके ओके, सॉरी सॉरी ताई, आज जरा प्रॉब्लेम झाला, खुश. तुमचा चेहरा हसमुख पाहिजे. तुमचा चेहरा जर असा असला, काय झालं, गोळ्या का नाही घेतल्या, ही काय वेडी आहे का, सारख्या सारख्या तेच ते कसा चांगलं असो, हा थोडक्यात तुमचं चाललं ना, काय आहे, काय होतंय, या डॉक्टरकडे. अरे, ती बिचारी आधीच आजारी असेल आणि तुमचा असा, अरे आशा आली रे बाबा, तुमचं नावच बदलती, निराशा आली, आशा आली असं म्हणलं पाहिजे. बरोबर आहे का नाही? पॉझिटिव्ह बघा, अर्धा ताण गेला, टेन्शनच गेलं. कामाचं टेन्शन तुम्ही जर सकारात्मक आवडून घेतलं ना काम. बघा, मी भूलतज्ञ म्हणून काम केलं 23 वर्ष. भूलतज्ञ म्हणजे डेंजरस काम आहे. जब तक मेरे हाथ चलते हैं पेशेंट की सांस चलती है, मेरे हाथ रुके किसी की बंदूक चलती है. आजकाल तर म्हणजे आमचं आयुष्य फार वाईट आहे. आमची चूक नसतेच बऱ्याचदा, पण तरी सुद्धा डायरेक्ट हॉस्पिटलचे तोडफोड, डॉक्टरला मारहाण, काय म्हणजे कसं चाललंय आयुष्य. पण मी ते आवडून केलं. माझे मला तुमचं कोणाचं ऑपरेशन झालंय का? भुलीचा डॉक्टर आठवतोय तुम्हाला? बऱ्याचदा भुलीचे डॉक्टर आठवतच नाही. असं डोक्याला बांधलेलं, नाकाला बांधलेलं, तो जाग येते तेव्हा गेलेलं असते ते भुलीचे डॉक्टर. पण माझे पेशंट मला लक्षात ठेवायचे, ते मागच्या टायमाचे गाणे म्हणणारे डॉक्टर नाही का आले, कॉमेडी करायचे ते. मी माझं आयुष्य खूप एन्जॉय केलं. ऑपरेशन थिएटर दिवसभर आणि रात्री नाटकाचं थिएटर. माझा इतका स्ट्रेस होतो, कमी करण्यासाठी मी माझी हॉबी जोपासली.